माणसांच्या रोजच्या जगण्याशी दररोज संबंध येणारा घटक म्हणजे रस्ते. हे रस्ते चांगले असतील तर आपोआपच त्या परिसराचा विकास होतो. हे लक्षात घेऊन महायुती सरकारनं रस्त्यांच्या कामांना प्राधान्य दिलं आणि गावोगावच्या रस्त्यांचं नशीब उजळलं. बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतीची प्रचंड कामं केली आहेत. निलंगा विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामं पुढीलप्रमाणे. राज्यमार्ग 240 शिरोळ हेळंब ते राज्यमार्ग 238 रस्ता.
मागच्या 2-4 वर्षापासून तर एवढा खराब रस्ता होता की जाण्या येण्यासाठी, मोटरसायकल घेऊन जाण्यासाठी, स्वतः मी मणक्याच्या आजाराचा त्रासही आहे. या रोडमुळं मला एवढा त्रास होत होता की बॅक पेन हे ते, पण आता ह्या रोड झाल्यामुळं टू व्हीलर चालवण्यासाठी म्हणा किंवा दुसऱ्या गोष्टीसाठी कुठलाच काही त्रास नाही. आणि या रस्त्यामुळं आता आपल्याला इथून इकडं वलांडीपर्यंत जाण्यासाठी मधले जे काही 5-10 गावं आहेत त्या गावापर्यंत पूर्ण चांगली सोय झाली आहे. इथून पुढे म्हणजे कर्नाटक जाण्यासाठी जो शॉर्टकट रस्ता होता, कमी वेळेत आणि चांगल्या रस्त्यामुळं खूप लवकर जाण्याची सोय झाली.
मायणी, माळशिरस, टेंभुर्णी, बार्शी, लातूर, शिरूर, अनंतपाळ, तळेगाव, देवणी रस्ता पुलाचं बांधकाम.
आम्हाला जाता येत नव्हतं, येता येत नव्हतं. पाऊस जर जास्त आला तर आम्ही इकडंच आणि ती तिकडली तिकडं असं होतो. आता जी ही झालंय आमच्यासाठी ती खूप चांगली गोष्ट झाली आहे आमच्यासाठी.
या ठिकाणी पुलाच्या आधी फक्त वेंटेड कॉजवे होता आणि पुलाच्या अपस्ट्रीम साईडला साकोळ मध्यम प्रकल्प असल्यामुळे जेव्हा नदीवर पूर येईल वेंटेड कॉजवेवर तेव्हा दोन्ही गावामधला संपर्क तुटत होता. हे पूल बांधल्यामुळे येथील जवळच्या सर्व गावांचा कनेक्टिव्हिटी चांगली झालेली आहे. दळणवळण वाहतुकीसाठी सगळ्यांना सोय होऊन इथले ग्रामस्थ खूप आनंदी झालेले आहेत आणि इथून तळेगाव, कानेगाव, शेण, टिपराळ या सर्व गावांना याचा लाभ झालेला आहे.
देवणी इथे तहसील कार्यालय परिसरात महसूल कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थानाचं बांधकाम.
इथे राहण्याची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे महसूल विभागातील कर्मचारी हे तालुका स्तरावर निलंगा किंवा लातूर येथे निवासासाठी राहतात व तेथून ये जा करतात. त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांना येण्या जाण्यासाठी खूप वेळ जातो. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने आणि लोकप्रतिनिधीच्या प्रयत्नातून टाईप 1 आणि टाईप 2 कुटुंब राहतील असं तहसील कर्मचाऱ्यांसाठी राहण्याची व्यवस्था केलेली आहे आणि भव्य अशा इमारती येथे बांधकाम चालू आहे. एकदम उत्तम दर्जाचं काम पूर्ण होऊन आणि राहण्यायोग्य होतील.
शिरूर अनंतपाळ इथे मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीचं बांधकाम.
निलंगा इथे महसुली अधिकारी, कर्मचारी यांच्यासाठी शासकीय निवासस्थान बांधकाम.
या अगोदर आमचे कर्मचारी हे आपले दूर दूरच्या घरून ऑफिससाठी कार्यालयात येत जात होते, त्यामुळे ऑफिसचे कामकाज थोडेसे लेट होत होते. परंतु आता हे घरं बांधल्यामुळे इथे राहण्याची सोय होईल कर्मचाऱ्यांची आणि ऑफिसच्या कामाची गती पण वाढेल, लोकांच्या सोयीसुविधा होत्याल आणि कर्मचाऱ्यांची पण जे काही हेळसांड होणार जाण्या येण्याची ती पण वाचेल. एकंदरीत हे शासनाचे चांगला प्रकल्प आहे.
निलंगा इथे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी, अधिकारी यांच्यासाठी निवासस्थान बांधकाम.
या परिसरामध्ये अगोदर जवळपास 1960ला निवासस्थानाचे जे बांधकाम झालेले होते आणि ते सर्व बांधकाम एवढे मोडकळीस आले होते आणि त्याची लाईफ जी आहे ना ती संपलेली होती. त्यामुळे इथं कर्मचारी कुणी राहण्यास तयार नव्हते. जुने जे होते प्लॅन ते फारच कंजेस्टेड होते आणि कर्मचाऱ्यांना ते सुविधा पुरत नव्हते, एरिया त्याचा पुरत नव्हता. तर सध्या हे नवीन जे टाईप प्लॅनप्रमाणे जे कामं आलेले आहेत, नकाशाप्रमाणे जे कामं होत आहेत, त्या कामामध्ये सर्व कर्मचाऱ्यांना, प्रत्येक कर्मचाऱ्यांना सर्व सोयी आणि त्यांच्या राहण्याच्या कर्मचारी कुटुंबासाठी सर्व जे सोयी सुयुक्त असे निवासस्थाने बांधकाम करण्यात येत आहेत आणि चांगल्या दर्जाचे आहेत आणि चांगल्या प्रकारचे काम करून घेण्यात येत आहे.
या मतदारसंघातील रस्ता आणि पुलाचं बांधकाम पूर्ण झालंय. यामुळे निदूर, डांगेवाडी, कलांडी, बसपूर, खडक उमरगा, वाजरवांडा, शिरोळ, हेरंब, वलांडी, गिरकचाळ, वळसांगवी, शिरूर अनंतपाळ, तोपराळ, शेंद, कानेगाव, सय्यदपूर, देवणी इत्यादी गावातल्या नागरिकांना फायदा होणार आहे. नवीन रस्ता आणि पुलामुळे त्यांना रोजचा प्रवास करणं सोपं झालंय. मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या बांधकामामुळे प्रशासकीय कामकाज सुलभ होणार असून लोकांची कामं लवकर होणार आहेत. तर निलंगा, देवणी तहसूल आणि शिरूर अनंतपाळ इथे शासकीय कर्मचारी, अधिकारी यांच्यासाठी निवासस्थानं बांधण्यात येत आहेत. त्यांच्या निवासाचा प्रश्न त्यामुळे सुटणार आहे. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे निलंगा मतदारसंघाच्या विकासालाही गती मिळणार आहे.